धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी व अक्कलपाडा धरणात पुरेसे पाणी असताना देखील शहरातील नागरिकांना पा- पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी सेनेचे पदाधिकारी मनपात निवेदन देण्यासाठी गेले असता मनपाचा कारभार पाहणारे सर्वच प्रमुख रजेवर गेले आहेत. एकीकडे अधिकारी वर्ग सुट्टीचा आनंद कुटुंबियांसोबत घेत असताना दुसरीकडे मात्र धुळे शहरातील मायमाउल्यांना पाण्यासाठी भर उन्हात वणवण भटकावे लागत असल्याचा आरोप सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. मनपाचा कारभार वाऱ्यावर सोडून जाणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात बसू दिले जाणार नाही, असा संतप्त इशारा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. भर उन्हाळ्यात मनपाच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरातील बहुतांश भाग पाण्यावाचून तहानलेला आहे. तापी पाणी पुरवठा व अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेवर कोट्यवधी रुपये खर्च करून देखील शहरातील नागरिकांना आठ ते दहा दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाच्या विरोधात नागरिकांची संतापाची लाट उसळली असल्याचे निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. शहरातील कोणत्या भागात किती दिवसांनी पाणी पुरवठा होतो याची आकडेवारीच सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनातून दिली आहे. शहरातील पाणी पुरवठा कधी सुरळीत होणार? शहरातील मुख्य जलवाहिन्या, वॉल लिकेजेस कधी दूर होणार, असा सवाल निवेदनातून सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विचारला आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, महानगर प्रमुख कैलास मराठे, आनंद जावडेकर, अजय चौधरी आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहराला सध्या जवळपास दहा ते बारा दिवसानंतर संपूर्ण धुळे शहरातल्या विविध भागांमध्ये महानगरपालिकेकडनं पाणीपुरवठा केला जातो आहे. धुळे शहराला पाणीपुरवठा करण्याकरता अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना असेल, तापी पाणीपुरवठा योजना, हे दोन मोठे हत्ती महानगरपालिकेच्या वतीने पोचले जात आहेत. प्रचंड मुबलक पाणीसाठा तापी पाणी पुरवठा योजनेमध्ये असताना देखील आज अर्ध्याहून अधिक धुळे शहर हे पाण्यावाचून ताणलेलं आहे. धुळे शहरातले जे प्रमुख बावीस ते पंचवीस भाग आहेत त्या प्रत्येक भागाचा आम्ही ज्यावेळेला माहिती घेतली आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली त्यावेळेला प्रत्येक भागामध्ये मग आपण देवपूरपासून सुरुवात केली तर देवपूर नगावबारी असेल, दत्त मंदिरचा परिसर असेल किंवा देवपूर मध्य भाग असेल, या ठिकाणी पाच ते सहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतो आहे. देवपूर नाकाने रोड असेल, वाडीबोकर रोड असेल, या ठिकाणी आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होतो आहे. धुळे शहराचा जो मध्यवर्ती भाग आहे, पेठ भाग असेल, तिथं आठ ते दहा दिवसानंतर फक्त जुने धुळ्या धुळ्यामध्ये पाच दिवसानंतर त्या ठिकाणी पाणी पुरवठा होतो आहे. आझादनगर, चाळीसगाव रोड, मालेगाव रोड, अग्रवाल नगर या भागामध्ये आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतो आहे. मोगलाई मोहाडी, दंडेवाले बाबानगर, मोहाडी, खालचेगाव या ठिकाणी चौदा दिवसानंतर पाणी पुरवठा होतो आहे. मोगलाई साखरी रोड विद्यावर्धिनी परिसर या ठिकाणी आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतो आहे. तीच गत मिल परिसराच्या कामगार वसाहतीची आहे, तिथं देखील आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतो आहे. अग्रवाल नगर हा उच्चभ्रू वस्तीचा भाग, त्या ठिकाणी देखील दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. धुळे शहरामध्ये ठिकठिकाणी लिकेजेस मुख्य जलवाहिन्यांना त्या ठिकाणी लागलेले आहे. अनेक ठिकाणी व्हॉल नादुरुस्त होऊन पडलेले आहेत. ते व्हॉल बऱ्याच ठिकाणी गाळामध्ये रुतलेले आहेत. एकंदरीत पाणीपुरवठा विभागाचं अक्षम्य असं दुर्लक्ष या पाणीपुरवठ्याकडे सुरू असून आज आम्ही ज्यावेळेला आयुक्त मॅडमांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलो त्यावेळेला महापालिकेचे मुख्य आयुक्त असतील किंवा उपायुक्त, दोघंही उपायुक्त असतील, ते आज रजेवरती आहेत. पाणीपुरवठा विभागाचे मुख्य अधिकारी ते देखील आज रजेवरती आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.